मराठा मोर्चा मुंबईला गेल्यानंतर घर शेत आम्ही सांभाळू, जालन्यातील महिलांकडून भूमिका स्पष्ट. काही चुकीचं घडल्यास नेत्यांच्या घराला वेढा घालण्याचा थेट इशारा. महाराष्ट्रातील जागा वाटपावर महाविकास आघाडीची आज दिल्लीत बैठक. तिन्ही पक्षाचे प्रत्येकी 2 नेते उपस्थित राहणार. पंतप्रधानांचा ड्रीम प्रोजेक्ट बुलेट ट्रेनसाठी महाराष्ट्रातील भूसंपादन पूर्ण. ठाकरेंच्या काळात रखडलेलं भूसंपादन शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर वेगानं पूर्ण झाल्याची चर्चा. आदित्य ठाकरे आज कोल्हापूर दौऱ्यावर. लोकसभा निवडणुकीबाबत पदाधिकाऱ्यांशी चर्चा करणार. हातकणंगले राजू शेट्टींना सोडण्याचे याआधी संकेत दिल्यानं दौऱ्याला महत्त्व. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा आज गडचिरोली दौरा. महिला सशक्तीकरण अभियानाला गडचिरोलीमधून सुरुवात होणार. सांगलीमध्ये एकाच गुन्ह्यात 4 जन्मठेप. आश्रमशाळेतील विद्यार्थिनींवर अत्याचार करणाऱ्याला महिला सहकार्यासह सुनावली शिक्षा. विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांची माहिती. नंदुरबारमधील जगप्रसिद्ध सारंगखेडा यात्रा अंतिम टप्प्यात. 5 कोटींची विक्रमी उलाढाल. आतापर्यंत 2000हून अधिक अश्वांची विक्री.